एका पक्षप्रवेशासाठी मंत्री हेलिकॉप्टरने आले आणि गेले. गुवाहाटी फेम शहाजी बापूंची भाजपावर बोचरी टीका. शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या सांगोल्यात नगरपालिका निवडणुकीत अनेक नाट्यमय घडामोडी घडल्याचं पाहायला मिळतं आहे. गेली पंचावन्न वर्ष स्वर्गीय गणपतराव देशमुख यांची अखंड साथ देणारे सांगोल्याचे माजी नगराध्यक्ष मारुती आबा बनकर यांनी आज थेट भाजपमध्ये प्रवेश करत भाजपाच्या नावावर नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दाखल केली. आणि विशेष म्हणजे या एका प्रवाशा प्रवेशासाठी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे थेट हेलिकॉप्टरने सांगोल्यात उतरले आणि आबा बनकर यांचा प्रवेश करत उमेदवारी जाहीर करून पुन्हा हेलिकॉप्टरने अक्कलकोटकडे रवाना झाले. मात्र या पक्षप्रवेशाने माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी भाजपावर जोरदार हल्लाबोल केलाय. सांगोल्यात सध्या नगरपालिकेत भाजपाचा मित्रपक्ष असलेल्या eknathshinde यांच्या शिवसेनेची सत्ता आहे. माजी आमदार शहाजी बापू पाटील यांना रोखण्यासाठी भाजपने त्यांच्यासोबत युतीचे प्रस्ताव धुडकावत बापूंचे विरोधक असलेल्या शेतकरी कामगार पक्षाशी युती केली आणि एवढे करून न थांबता नगराध्यक्ष पदासाठी त्यांचेच उमेदवार आयात करून त्यांचा प्रवेश भाजपात घडवला. हे सर्व करण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे हे थेट हेलिकॉप्टरने सांगोल्यात आले होते. त्यामुळे संतप्त झालेल्या शहाजी बापू पाटील यांनी थेट भाजपसोबत शेतकरी कामगार पक्षावर जोरदार निशाणा साधला. गेली पंचावन्न वर्ष स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्यासोबत काम करणारे आणि झटक्यात भाजपमध्ये जातात आणि निवडणूक उमेदवारी दाखल करतात, हे पाहून स्वर्गीय गणपतरावांच्या आत्म्यास किती क्लेश होत आहेत असंही शहाजी बापू पाटील यांनी म्हटलं आहे. यापुढे सोंग बंद करून स्वर्गीय गणपतरावांचा विचार सोडणाऱ्यांनी त्यांचा फोटो वापरू नये. त्यांच्या समाधीवर दर्शनाला जाण्याचा अधिकारही त्यांनी गमावलेला असून आता यापुढे त्या समाधीची जबाबदारी मी उचलणार असल्याचं शहाजी बापू पाटील यांनी म्हटलं आहे.
आज हिडीस किळसवाणं दहशतवाद एखाद्या अबलेवर केलेला बलात्कार असावा अशा पद्धतीचं भारतीय जनता पक्षाचं वागणं या ठिकाणी मला दिसून आलेलं आहे. ही राजनीती एक प्रतीक आहे सांगोला. अशी जर राजनीती महाराष्ट्रात होणार असेल तर ज्या वैभवशाली राजकारणाच्या महाराष्ट्राच्या परंपरा आहेत त्या थोड्या दिवसात उद्ध्वस्त झालेल्या तुम्हा सर्वांना दिसतील.
Bureau report, S B N Marathi.